बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांचं आंदोलन पेटलंय. गडहिंग्लजच्या भूमीवरून आवाज उठला. शासन म्हणतंय विकास करतोय, पण शेतकरी म्हणतोय आमचं शेतच उद्ध्वस्त करणार तर काय विकास होणार? नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. गडहिंग्लज तालुक्यात शक्तिपीठ महामार्गासाठी प्रशासन शेतामध्ये मोजणी करायला आलं, पण शेतकरी शांत बसले नाहीत. त्यांनी सरळ थांबवलं मोजणीचं काम. शक्तिपीठ हा जो एक्सप्रेस वे आहे एक मोठा प्रोजेक्ट मानला जातोय, जो मराठवाडा ते कोकणाला जोडणार आहे. पण सांगली आणि कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातून जात असताना याचा फटका या शेतकऱ्यांना बसणार आहे. गडहिंग्लजमध्ये तर चक्क सर्वे थांबवण्यात आला. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, आमच्या पिकांची राख रांगोळी होईल, जमीन गेली की आम्ही कुठं जाऊ. गावात बैठक झाली, शेतकऱ्यांचा एकच सूर आहे, महामार्ग हवा पण आमच्या जीवावर नको. आता बैठकीत काही लोकांचं म्हणणं आहे की सरकारनं पर्यायी मार्ग शोधावा, तर काही जण म्हणताय विकास हवा पण संवाद हवा. आता आम्हाला माहिती न देता जमीन घेणं हा अन्याय आहे. आता या प्रकरणात शेतकरी आणि स्थानिक नागरिक आक्रमक झाले. स्थानिक आमदार, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर प्रचंड दबाव आहे. काही जण म्हणतायत की ही निवडणूक पूर्व हालचाल आहे, तर काही लोकांचं लक्ष विचलित करायचं. पण बिंदास न्यूजच्या माध्यमातून अशी माहिती समोर आली आहे की हे केवळ राजकारण नाहीये, तर हे शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचं संकट आहे. सरकार विकासाचं स्वप्न दाखवतंय, पण त्यासाठी जर शेतकऱ्यांच्या डोक्यावरून जमीन गेली तर हे कोणता विकास होईल? एकीकडे सत्ताधारी नेते फोटो काढतात आणि इकडं आमचं पीक नेमकं कोण वाचवणार, शेतकऱ्यांच्या मनाला प्रश्न पडतोय. हा महामार्ग कोणासाठी आहे आणि कोणाच्या हिमतीवर हा महामार्ग उभारला जातोय? शक्तिपीठ महामार्ग हवाय, पण संवाद, सन्मान आणि न्याय हवा. शेतकऱ्यांनी ही भूमिका घेतली आहे. सरकारनं शेतकऱ्यांशी बोलावं, नाहीतर डोक्यावरून रस्ता काढू नका, अशी शेतकऱ्यांनी अर्थ हाक दिली आहे. सरळ आणि निर्भीडपणे शेतकरी उभा आहेत. शक्तिपीठ महामार्ग हा एक अन्याय होऊ नये म्हणून शेतकरी पेटले आहेत. हे सर्व थांबवावं असं शेतकऱ्यांची मागणी आहे.